मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Bhajpa सदस्य श्री इंद्रभान आप्पा सांगळे यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन. भाजपा नेते व महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्ताने प्रभाग क्रमांक 10 मधील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व भाजपा सदस्य श्री इंद्रभान आप्पा सांगळे यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नामदार देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आवाहन केले होते की होल्डिंग लावू नका, मात्र विविध समाज उपयोगी कार्यक्रमे घ्या. या सूचनेचे पालन करीत श्री इंद्रभान आप्पा सांगळे यांनी प्रभाग क्रमांक 10 मधील रेणुका माता मंदिरामध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, सरचिटणीस गौरव बोडके, गणेश बोलकर, किरण पाटोळे, श्रावण शिंदे, महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ जानवी मनोज तांबे, उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे, सौ रोहिणी रवींद्र जोशी उपस्थित होत्या. या रक्तदान शिबिरामध्ये प्रभाग क्रमांक 10 मधील महिला पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमास भारतीय जनता पार्टी सातपूर मंडलाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य तसेच रेणुका मित्र मंडळ व राधाकृष्ण मित्र मंडळाचे सहकार्य लाभल्याचे श्री इंद्रभान आप्पा यांनी सांगितले. यावेळी रक्तदान केलेल्या महिला आणि पुरुषांचे आभार मानण्यात आले.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी रेणुका माता मित्रमंडळ, राधाकृष्ण मित्रमंडळ यांच्या सहकार्याने या ठिकाणी आज हे रक्तदान शिबिर पक्ष आदेशानुसार या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या रक्तदान शिबिरामध्ये मोठ्या संख्येने रक्तदाते रक्तदान करत आहे. विशेषतः या रक्तदानामधून असंख्य लोकांच्या जीवनासाठी किंवा मोठ्या शस्त्रक्रियेसाठी या रक्ताचा उपयोग होणार आहे. तरी रक्तदात्यांना या ठिकाणी मी आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन जास्तीत जास्त रक्तदान करावं आणि आपल्या रक्तातून कोणाचा तरी जीव वाचणार आहे याची जाणीव ठेवून या शिबिरामध्ये आपण आपला मोलाचा वाटा या ठिकाणी द्यावा अशी मी मंडळाच्या वतीनं आणि व्यक्तीच्या माझ्या वतीनं मी विनंती करतो.
या ठिकाणी ज्या ज्या रक्तदात्यांनी आत्तापर्यंत रक्तदान केलं त्या रक्तदात्यांचं खऱ्या अर्थानं या ठिकाणी मी मंडळाच्या वतीनं अभिनंदन करतो आणि आभारही मानतो, कारण त्यांनी रक्त दिल्यामुळेच खऱ्या अर्थाने या ठिकाणी या रक्तदानाला कुठेतरी चांगल्या प्रकारचं प्रतिसाद या ठिकाणी मिळाला आणि त्यांच्या या रक्तदानातून कुणीतरी जीव वाचवणार आहे, कोणाचा तरी जीव वाचणार आहे असं या ठिकाणी मी नमूद करतो. आणि ही सर्व टीम या ठिकाणी शिबिरामध्ये डॉक्टर गवळी आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी त्यांचं देखील या ठिकाणी मी मंडळाच्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. रक्तदानाचं वैशिष्ट्य म्हणजे माझा एक कार्यकर्ता आहे सागर साळवे म्हणून, त्याच्या पत्नीनं सुद्धा एक महिला असून सुद्धा तिनं या ठिकाणी रक्तदान केलं, म्हणून मी मंडळाच्या वतीनं खरोखर सीमा साळवेचं या ठिकाणी अभिनंदन करतो, धन्यवाद मानतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.